नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आजपासून अमरनाथ यात्रेची यात्रेला सुरुवात होते. अर्थात ट्रेक पण आहे. एक्झॅक्टली बत्तीस किलोमीटर आहे, पण आता इथं अजून आम्ही आहोत आता चंदनवाडीच्या खाली, पे- पेहलगामलाच आहोत आणि तिथून आत्ता जायचं आहे चंदनवाडीला आणि त्यानंतरला असली ट्रेकला सुरुवात होईल. हळूहळू अनुभव सांगेन. दिवसाची सुरुवात झालेली आहे, तर दिवसाची सुरुवात झालेली आहे, तुमचा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. आणि दुसरं म्हणजे भगवान शिवशंकराचं, भोलेनाथ अमरनाथ बाबांचं दर्शन आ- घेण्यासाठी जात आहे आणि अ, ग्रामदेवता आई झोळाई देवीला स्मरण करून आजच्या दिवसाची सुरुवात करत आहे. हळूहळू बघा, गेल्याच्या गेल्या वर्षीची अ, ट- यात्रा कशी होती त्याचा अनुभव तुम्ही बघितला, तर ह्या वर्षीचा पण अनुभव तुम्हाला बघायला भेटेल. बाकी आता वाजलेत साडेपाच, सव्वा पाच झाले ॲक्च्युली, पण बघा उजेड झालं इकडे. नॉर्थला लवकर उजाडतो आणि लेट रात्र होते. तर चला सुरुवात करूया. सुरुवात ना आता ट्रेकला. चला आता सगळे नाश्ता वगैरे करून ट्रेकला. आईच्या गावात चप्पल दाखवतो, घातलंस की नाही. Good morning, good morning. चलो नाश्ता करून जातो जातो ना, सलाड, पोहे, नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता निघायच्या तयारीला आहे. निघतो ऑलमोस्ट. एकूण चव्वेचाळीस आहेत आणि प्रत्येकाचे ग्रुप केलेले आहेत. आता म्हणजे प्रत्येकाचा डिपार्टमेंट केलेला आहे. सो आमचे सुद्धा ग्रुप झालेला आहे इकडे बघा. आणि आमच्या ग्रुपचे लीडर इकडे आहेत.
नमस्कार.
हे.
लोटस ऑपरेशन सुरू होत आहे.
<laughs> आणि अध्यक्ष आहेत आमच्या ग्रुपचे आणि सगळे आम्ही मंडळी. अ, आता सगळे एकत्र असणार, अजून सगळे ते पण एकत्र असणार, पण पार्ट पार्टचे का लीड केलेलं आहे, कारण ते सगळेजण एकत्र जातील आणि कॉन्सन्ट्रेट राहील सगळ्यांवर, कारण खूप मोठी ट्रेक आहे. तर आता सुरुवात करायची आहे. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. हॉटेलवरून गाडी घेऊन आता जायचं आहे चंदनवाडीला. एक चौदा किलोमीटरचं अंतर आहे. सो गाडीने पार करायचं आहे.
सनी देओल और अमृता राव.
जाता आता आम्हाला इथे बेताब व्हॅली दिसते.
स्निग्धा, माझा फोन घे कानातलं.
इथे एंट्रीच्या इथे आलोय आणि काट्या घेतलेल्या आहेत इकडे. कशी काठी भेटली? हो, कशी काठी भेटली? वीस रुपये, पन्नास रुपये बोलवतो एक काठी, पण सगळेजण आहोत तर आम्ही कन्सेशन मागितला, वीस रुपयाला भेटलेली आहे काठी. काठी खूप गरजेची आहे, ग्रीप भेटते त्याच्यासाठी.
इथून आता एंट्री झाली आहे, गेट पास झालेला आहे, तर इथून चालायला सुरुवात वरती. जाता आता लंगर भेटतात भरपूर आणि आता खाण्यासाठी आग्रह करतात, पण ॲक्च्युली खाऊन आलोय त्यामुळे आता नको. ह्या भावाचा फर्स्ट टाइम आहे, अनुवानी पायान जातोय. भावा सावकासा काळजी घे आणि जेव्हा गरज पडेल, त्रास होईल तेव्हा नक्की चप्पल घाला. आता हौसान जातोयस, इच्छा आहे तुझी, चांगली गोष्ट आहे, पण शरीराची पण काळजी घे, ठीक आहे. आणि झेंडा घेऊन आलेलो, आपला महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराजांचा. सो आता हे मिरवून घेऊन जायला खूप अभिमानाने घेऊन जायचं आहे आणि आता सुरुवात होईल पिशवी टॉप चढायला. तीन किलोमीटर एवढे हेवी जातात ना, तर तो अनुभव तुम्हाला शेअर करतो. आता बऱ्याच ठिकाणी नवीन रस्ता केलेला आहे. मागच्या वेळेस इकडून खालून होता, आता इकडून वरतून केलेला आहे आणि थोडा स्पेस वाढवलेला आहे. जाताना थोडं अंतर वाढेल, कारण घोड्याचा वेगळा रस्ता केलेला असं म्हणतात आणि चालणाऱ्यांसाठी वेगळा रस्ता. सकाळची गर्दी बघा किती आहे, लय उंच आहे आणि स्टार्टिंगचे तीन किलोमीटरच छाती फुलून जाते बेकार. आणि कधी पण शॉर्टकट नाही मारायचे, शॉर्टकट मारली ना की अजून दमछाट होते. काही जण बघा शॉर्टकट मारतात, हे बघा इकडून इकडून शॉर्टकट नाही मारायची कधीच. केवढी तीव्र चढाई आहे, अशी चढून असं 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 या डोंगराच्या वरती जायचं, या डोंगराच्या टॉपला जायचंय वरती. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय महाराष्ट्र.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, थकान हो रही है लेकिन एनर्जी बढ़।
थकान हो रहे हैं, हौसला बढ़ के रहो. गए साल बालटाल से गए थे?
हाँ, सड़सठ साल की उम्र है मेरी।
अच्छा, कितना बार आए?
मैं ये दूसरी बार आया हूँ।
दूसरी बार.
गत वर्ष बाईस तारीख को यहीं था मैं ऊपर ही,
अच्छा, कहाँ से हो आप?
राजस्थान कोटा।
राजस्थान, कोटा. अच्छा.
सत्तर बता दे अपना क्या जा रहा है। ये रहा ना आइडेंटिटी कार्ड रहा ना यार, झूठ को आरती क्या उर्दू जानने वालों को फारसी क्या।
सगळे लोक मजा मस्ती करत चालतायत हा.
नहीं, वो बोल रहे कि आप यंग हो, हाँ, ऐसा बोल रहे हैं।
सच में सच में हमारे हवा निकल रही है.
ऐसा मत सोचो,
नहीं नहीं, वैसे आपके हिसाब से बोल रहा हूँ मैं.
जो माइंड में सोच लोगे ना, मैं मेरे हिसाब से बता रहा हूँ, नेगेटिव सोच को निकाल दो।
नहीं, बराबर है.
पिशू टॉप अजून दोन किलोमीटर आहे. जाजीला बाल सहा किलोमीटर आहे. शेषनाग आपला अकरा किलोमीटर आहे, जिथे आपलं स्टे असणार आहे. कमाल आहे, हँडिकॅप असून सुद्धा येतात. जय बोले. असा डोंगर दिसतो तुम्हाला खालून की जवळ आहे, पण येताना हा बघा इकडून आलेलो आहे. इकडून असं करत असं करत असं करत आलेलो होतो. चाललो हौसला बढा के.
हौसला बढ़ा के.
तुमचं पहिला एक्सपिरियन्स. आणि आता दोन किलोमीटर चाललोय अजून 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 किती दहा किलोमीटर बाकी आहे शेषनाग. चालू कॉम्पिटिशन आहे.
चला तो एक जो है पानी पी ले तब चलिए.
अजून इथून एक किलोमीटरवर पिशू टॉप आहे. इकडेच टॉपची चढाई, अशी चढाई आहे. हा तुम्ही बघताय सगळेजण येतात. खाली बघा हे डोंगर पूर्णपैकी टॉपची चढाई आहे. अशी अशी अजून पुढे जात आहेत. आपली काही माणसं मागे आहेत, काही पोरं पुढे गेलेत.
सिर्फ घोड़ा ही है, देखो कुछ नहीं है.
यावर्षी रस्ता पूर्णपैकी चेंज आहे आणि थोडा सेफ्टीसाठी आहे आणि खूप स्पेस आहे चालायला. नाही तर गेल्या वर्षीचा रस्ता होता ना, गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी आलो अगोदरचा रस्ता खूप झिगझॅग आलाय. तो दाखवतो तुम्हाला कुठने येतोय. इथून खालून येतोय आणि हा बघा हा रस्ता होता आणि इथून खूप टफ होता, झिगझॅग झिगझॅग झिगझॅग. हा बघा पुरा असा झिगझॅग झिगझॅग करत इथं भेटणार आता आम्हाला ह्या रस्त्याला. तर असा हा लांबून असा जायचा आहे. अजून एक किलोमीटर आहे. प्रवासात वेगवेगळे अनुभव आणि भगवान शिवशंकराचं नाव घेऊन जायचं आहे. पिशू टॉप तुम्हाला दाखवायचं कुठे आहे. हा बघा जर टॉवर आहे ना, हा बघा इथं पिशू टॉप आहे. हा बघा इथे पिशू टॉप आहे. सो असा गोल फिरून जायचा आहे. जुना रस्ता इथे भेटला, जो इथून चालत पण यायचो. आता स्पेशली इथं घोड्यासाठी दिलेला आहे, घोडा घेऊन येतात. फायनली पिशू टॉप कव्हर केलेला आहे. तीन किलोमीटरचं अंतर पार झालेलं आहे.
आता ये
आधी मंजिल पार हो गई.
पोचलो. आता एवढी चढण नाही आहे, पण आहे, पण एवढी नाही. हा, हर हर महादेव.
महादेव, छत्रपती शिवाजी महाराज जय.
बाकीचे अजून येत आहेत, खूप जण त्या साईडला आहेत, असं येतील त्यांना याला अर्धा पाऊण तास तरी लागेल तोपर्यंत आम्ही मस्त आराम करतो जरा. हा, पिशू टॉपला लंगरला सुरुवात झाली. बरेच असे लंगर असतात इकडे पण. आता इथे काहीतरी खाऊ, मग पुढे प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात करू. खायला खूप सारं असतं, खीर आहे, सलाड आहे, पेढे आहेत, पेढे. जय बोले. आता पिशू टॉपवरून खाली निघालो. खाली म्हणजे आता स्ट्रेट रोड आहे थोडा. आणि दुसरा म्हणजे आता पिशू टॉपला खाणं वगैरे झालंय. लंगर वन मध्ये आम्ही खाल्लं. त्यानंतर तुम्हाला जर मिठाई वगैरे मी सजेस्ट करतो, मला खूप आवडते. लंगर टू मध्ये मिठाई वगैरे खूप सुंदर भेटते. आणि आता नऊ किलोमीटर चालायचं आहे शेषनाग.
नारळ वडी.
हा, कोकोनट वडी, नारळ वडी अशी. आणि आता सगळे चाललोय मिळून मिसळून, बाकीचे गेले पण पुढे, आम्ही पण चाललोय. म्हणजे हळूहळू चाललेलं तर बरं असतं.
बम बम बोले.
बम बम बोले, बम बम बोले. आता ऊन एवढा आहे, गरमी होते. रात्री बघा कोलबी बोलची आप. नदी बघा किती वरतून येते ही, बारीक बारीक झरे. आता हे सगळे बर्फ वितळले आहेत. हा बघा इथं हा बर्फच आहे, हा बघा. असे निसर्ग सौंदर्य बरंच पाहायला मिळत जातं आता. आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा बघून आपले सगळे मराठी बांधव थांबतात आणि ओळख होते. कुठून आहात तुम्ही? अकोलावरून.
अकोला,
अकोलावरून.
अकोला विदर्भ.
फर्स्ट टाइम आहात की? First time.
First time आहे.
कसा एक्सपिरियन्स?
जबरदस्त.
जबरदस्त ना?
महाराजांचं नाव घेतलं की अजून जोश येतो.
हो ना, बोला.
महादेव म्हणायचं, भोलेनाथ की जय म्हणायचं, बस.
हा होय,
महाराजांचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराज की जय.
जय.
अंगाला मुंग्या
चला.
महाराज म्हटलं की ते अंगावर काटा येऊन जातो.
होय होय होय, म्हणून तर झेंडा घेतलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. असे मराठी माणसं खूप भेटतात, जास्त करून महाराष्ट्रातले असतात, गुजरातवरून असतात, सगळ्याच हे मधले असतात, युपीमधून पण असतात. महाराष्ट्रातले बरीच जण भेटतात. गेल्या वेळेस पण आलो तेव्हा पण खूप जण भेटलेले. आणि जेव्हा भेटतात तेव्हा आपुलकीची माणसं भेटतात.
चला बर्फ दिसायला लागलाय हा बघा. आता हळूहळू वेदर चेंज होईल, थंड थंड वाटायला लागलंय कारण बर्फाच्या प्रदेशात आलेलो आहो. हा बघा
का सगळ्यांनी ना आता जेवायला थांबायचंय जोजीवालला शेषनागच्या अगोदर, बाकी कुठेही स्टॉप होणार नाही मध्ये.
जोजिला पालला आता <coughs> पोचतो, एक किलोमीटर होता तिथून. आणि आता इथे <coughs> लंगर असतील, लंगरमध्ये काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात करू शेषनागला. शेषनागला आजचा स्टे आहे हा इकडेच आहे जोजिला पाल. हा का फोटो काढायचा आहे, दोन मिनिटं. लंगरच्या इथे टॉयलेटची सुविधा असते, अंग आंघोळीची सुविधा असते आणि जेवणाची पण सुविधा असते, बरेच प्रकार. इथं जेवूया आता. तो बघा बर्फ आहे इकडे, इकडे कसला थंड वाटाय यावं. इकडे ऊन आहे पूर्ण आणि त्या साईडला बर्फ आहे. मँगो ज्यूस, मँगो ज्यूस
गोड पाणी हे पहिलं, हे कधी चांगले. आणि फर्स्ट काय, फर्स्ट हे बघ, पहिलंच काय हे बघ, ही बॉटल बघ, ती बॉटल हे बघ निखिल, ती बघ.
हा एक नंबर. ओ हो रिलॅक्स पुरा.
आजो जी आजो, जय भोलेनाथ.
जय बोले. इकडे आहे इडली सांबार,
आओ जी आओ, खाओ जी, आजो आजो, गर्मा गरम कड़ी बोले, कड़ी गर्मा गरम पकौड़ा वाली कड़ी।
सांबार इडली सांबार आहे.
बस.
चला तर मंडळी जेवलोय. आता पाच किलोमीटर चालायचं आहे <coughs> शेषनाग पर्यंत. आता वाजलेत साडेबारा. ट्रेक आम्ही <coughs> पावणे सहाला सुरुवात केलेली, तर तिथपर्यंत येताना एवढा वेळ लागला. सिक्स्टी टू इयर्स चालत मानलं पाहिजे.
हाँ,
कुठून आहात? कहाँ से हो? कलकत्ता. अकेले?
अकेले नहीं है, चार जन, चार जन.
अच्छा हो, चार जन ओपन गए, मान गए मान गए.
अपन लोग ना जीरो है.
हाँ वही तो है आपके सामने.
यूट्यूबर है आप?
मराठी. हाँ आएगा ना, आप देखो ना, आप देखो स्पेशली कोकणी निखिल नाम डालो, आएगा.
अब तो हम लोग में नहीं आएगा हम लोग. ओ आप
या घोड्यांनी पण नाही चालत आहे. आता चढण आणि उतरण दोन्ही पण लागायला लागले. आता ही चढण चढायची आहे, परत शेषनाग येईल आणि त्यात थंडी पण वाढायला लागली. हू हा चला, यावर्षी वातावरण थोडं चांगलं आहे, पावसाचा नाही आहे, पण काय पुढं सांगता येत नाही कसं होईल आणि कसं नाही ते.
शेषनागचा तलाव खूप मोठा आणि इथं थंड थंड वातावरणातून वरती चढायचं आहे. शेषनाग चालू झालेला आहे. आंटी बहुत थकान हो गई.
अरे वो रास्ते चली ना, वो बैग लेके मुझे ना बहुत ये हो गया, सिर दुख, मुझे ना धूप लगती है ना तो मेरा सिर दुखता है.
हाँ, और अभी शेषनाग आ गया, टेम्परेचर लो हुआ है इसलिए तो ज़्यादा.
हाँ तो ठीक है, तो ठीक है. धूप ना मुझे ना माथा बहुत, अभी जो मैं ठंडा में जाऊँ ना फिर मेरा सिर अच्छा अच्छा हो जाएगा, फिर मुझे ठीक हो जाऊंगी ये, इसकी वजह से मुझे बहुत.
हाँ अच्छा. बिचारा घोडा मेला. या लोकांना काळजीच नाही कसलीच. आओ जयदीप आमच्या चार तास लवकर आलाय.
नाही जास्त, फक्त पाच मिनिटं आहे.
हा बिन चपलाचा मानला पाहिजे बाबाला.
पाच मिनिटं आहे. पाच तासामध्ये कंप्लीट केलं.
पाच तासामध्ये कम्प्लीट.
गेम गेम बजाया तूने, गेम बजाया तूने.
गेम बजाया
मी म्हणा असं होतं ना.
ना, हसत नव्हतो बाबा, काळजी होती बाबा. इथे टेंट आहेत, तिथे जाऊन स्टे आहे आमचा, तिकडे जायचं आहे पाहायला. <laughs> साडेचार वाजलेत आणि फायनली शेषनागला पोचलोय. टेंट आता आमची कुठे आहे ती शोधायची आहे. वरती बर्फ आणि इकडे टेंट. रात्री एवढी थंडी असते ना बेकार, जामच. चला कसे टेंट आहेत बघा,
कम कम कम.
सगळे झोपलेत येऊन.
लेडीज लेडीज तिकडे नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही, लेडीज. हा काय घ्या.
फायनली टेंट मध्ये आलोय, फुल दमलोय बेकार. आता काय जास्त बोलत नाही, आराम करतो, त्याच्यानंतर जेवायला जातो. जेवण वगैरे काय नको आता आम्हाला, असं झालंय. काय हवा टाईट, सगळ्यांची हवा टाईट आहे. नलाचा हातात नाही पाणी घेऊत, हातात मगाशी घेतलेला अख्खा हात सून झालेत. मी याला लय थंड आहे पाणी. अजून कालोख नाही झाला तर थंडी लागायला सुरुवात झाली.
हा, हुडहुडा भरलाय, हुडहुडा बेकार. आता असं वाटतंय जेवण पण नको. राम राम
बाय बाय.
जी, क्या है?
एकदम मजे में.
मजा में. मला मगाशी जरा खोकल्याचा त्रास झालेला म्हणून जरा झोपलो.
चाय प्यायची?
गरम है का?
नको मला.
कावा.
इसमें लौंग है, दालचीनी है, काला मिर्च है, बादाम
दे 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 भाई. ए जयदीप, चाय पी रे.
चाय नाही, ती कावा आहे.
शरीर को गर्मी आएगा, थकान वकान दूर हो जाएगा.
कावा आहे, कावा. बघू कोणसा फ्लेवर आहे. अरे कावा आहे.
इसमें लौंग है, दालचीनी है, काला मिर्च है.
कितना है अपना? एक दो तीन चार. कितने का?
तीस रुपया.
काय काय लोटावर काय.
हाँ जी. ओ यार, आप पियो एक बार, देखो कैसा है.
हा एक माणूस इकडे झोपला. ए जयदीप, काय कोलबी झाली काय तुझी?
कोलबी रे बाबा, वाट लागली वाट.
झोप,
जास्त नाही थोडी.
झोपा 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 झोपा.
हा, झोपू थोडा वेळाने.
तू झोप घे. कावटा देतो दोन तीन.
उपास आहे राज.
ए दोन तीन कावटा देतो, रावणावर घाल. खूप देच. आता लंगरमध्ये जेवायला जातो, जेवून लगेच येतो. थंडी लय वाढायला लागले. हू, हाडाची काड आणि <laughs> तुंतुना झालाय शाप.
हो ना, चालू चालू.
हो हो हो, गेल्या वेळेस आलं ना त्यापेक्षा जास्त थंडी आहे. डोकं बिकं जड झालंय. बघा कसलं झालंय वातावरण. आता वाजलेत सात, तरी पण. तर मित्रांनो, आजची यात्रा संपन्न झालेली आहे, आजचा दिवस. आता उद्या परत एकदा निघायचं आहे. शेषनागला आहे. शेषनागला येऊन विशेषतः काळजी घ्यायची असते, कारण शेषनाग एवढा टेम्परेचरमध्ये लो येतो ना. आता बारा डिग्री सेल्सिअस कमी झाला आहे. ह्याच्याहून मायनस ह्याच्याहून मायनस सॉरी ह्याच्याहून चार डिग्रीपर्यंत येतो. सो खूप असा इकडे काळजी घ्यावी लागते. आता आम्ही पण आता मी गोळी घेणार आहे किंवा अंगावर घेऊन झोपणार आहे. सगळे चादर बिदर सगळी थंड पडले, सगळे वाट लागले. तर प्रवास होतो आहे अमरनाथ यात्रेचा आणि भोलेबाबा परीक्षा घेतात ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि मी एकटाच नव्हे तर लाखो करोडो लोक येतात आणि अनुवानी पायाने येतात. आमच्यातला एक पोरगा आहे, तो सुद्धा अनुवाने पायाने येतोय. बरीच जण असतात आणि वेडे भक्त आहेत, वेडे. आहा, काय बोलू, इथे येऊन अनुभवाल तुम्ही त्या गोष्टी. आत्ताची ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. उद्या टार्गेट आहे सव्वीस किलोमीटर चालायचा, देवाचं दर्शन घ्यायचं आणि पुन्हा एकदा पंचतरणीला यायचं. आता बघूया कसं होतं, कारण सव आज फक्त बारा किलोमीटर चाललो आहे तरी पण हालत डाऊन झाले. उद्या सव्वीस किलोमीटर झालं, म्हणजे इथून चौदा किलोमीटर आहे पंचतरणी, तिथून सहा किलोमीटर आहे होली कॅव म्हणजे भगवान शिवशंकराचं स्थान, तिथून परत सहा किलोमीटर म्हणजे एकूण सव्वीस किलोमीटर होतोय. बघूया आता काय होतंय, देवावर आहे सगळं. आत्ताची ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून कळवा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं नवीन व्हिडिओ. तोपर्यंत त्या आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.